एकोणीसशे पंच्याण्णव साली जेव्हा भाजप शिवसेना युतीचं सरकार पहिल्यांदा महाराष्ट्रात सत्तेवर आलं, तेव्हा हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे म्हटले होते की विदर्भावर काँग्रेसने कायमच अन्याय केलाय, त्याला विकासापासून वंचित ठेवलंय, पण आपण सगळ्यांनी मिळून विदर्भाला वैभवशाली बनवूया. मात्र स्वतःच्या पित्याच्या प्रत्येक विचाराला हरताळ फासणाऱ्या उद्धव ठाकरेंनी त्याच काँग्रेसशी सत्तासोबत करून आपल्या अडीच वर्षांच्या काळ्या राजवटीत विदर्भाला सापत्न वागणूक दिली. मात्र देवेंद्रजींनी विदर्भ असो, मराठवाडा असो, कोकण असो, पश्चिम महाराष्ट्र असो की खानदेश, उभ्या महाराष्ट्राच्या विकासासाठी रात्रीचा दिवस केला, तर उद्धव ठाकरेंनी प्रोटोकॉल तोडून कायमच विदर्भासह महाराष्ट्रावर अन्याय केला. आता हेच बघा, नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी, त्यामुळे राज्याचे हिवाळी अधिवेशन नागपुरात म्हणजेच विदर्भात पार पाडण्याचा एक नियम आहे, जो वर्षानुवर्ष प्रत्येक मुख्यमंत्री पाळत आलाय. याला अपवाद ठरले ते उद्धव ठाकरे. दोन हजार वीस मध्ये राज्यात एकूण चार अधिवेशन झाले, मात्र सर्वच्या सर्व मुंबईत घेण्यात आले.
यावर्षीचं हिवाळी अधिवेशन हे नागपूरमध्ये नाही, परंपरेप्रमाणे तर ते मुंबईमध्येच होणार असल्याची माहिती मिळते.
पुढे दोन हजार एकवीस मध्ये सुद्धा तीन अधिवेशनं भरली, मात्र कद्रूमनाच्या उद्धव ठाकरेंनी तिन्ही अधिवेशनं मुंबईत घेण्यास भाग पाडले. उद्धव ठाकरे इथेच थांबले नाहीत, तर त्यांनी थेट विदर्भ विकास महामंडळच बरखास्त केले. मात्र विदर्भवासियांच्या मनातील आपल्यावर होत असलेल्या अन्यायाची भावना दूर करण्यासाठी देवेंद्रजींनी अनेक सकारात्मक पावलं उचलली. अनेक प्रकल्प, विकास कामे विदर्भात राबवली. मुख्य म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच संपूर्ण मंत्रिमंडळाचा शपथविधी नागपुरात पार पाडला, ज्याने विदर्भवासियांची मने सुखावली. खरं तर काँग्रेसच्या चुकीच्या धोरणांमुळे वर्षानुवर्ष विकासापासून वंचित राहिलेल्या विदर्भाच्या मनात एक प्रकारचा कडवटपणा आला होता. आपल्याला जाणून बुजून वेगळं पाडलं जातंय असं विदर्भवासियांना वाटत होतं. त्यात उद्धव ठाकरेंनी नागपूरला अधिवेशन न घेतल्याने त्यात भर पडली होती. मात्र देवेंद्रजींनी अत्यंत हुशारीने सकारात्मक तोडगा काढला व विदर्भ हा महाराष्ट्राचा अविभाज्य भाग आहे हे दाखवून दिले. म्हणूनच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी मुंबईत आणि मंत्रिमंडळाचा शपथविधी नागपुरात हा देवेंद्रजींनी पाडलेला नवा पायंडा महाराष्ट्रासाठी नक्कीच आशादायी व सुखावह ठरेल यात शंका नाही. येत्या काळात विकासाचे विकेंद्रीकरण आणि अवघ्या महाराष्ट्राच्या विकासाचा त्रिसूत्री कार्यक्रम देवेंद्रजींनी हाती घेतलाय, ज्याची झलक म्हणजे नागपुरातील मंत्रिमंडळाचा शपथविधी आहे.